नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता सातवी गणिताचं आठवं प्रकरण बैजिक राशी व त्यांवरील क्रिया यामधला सरावसंच 35 आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला बैजिक राशींचा गुणाकार कसा करायचा यावर चर्चा करायची आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर मित्रांनो आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पटकन पुढे. बघा मित्रांनो, इथे गुणाकार करायचा आहे 16xy गुणिले 18xy. काय करायचं, संख्यांचा गुणाकार 16 गुणिले 18 करा एका बाजूला, x आणि x चा x गुणिले x एका बाजूला करा आणि y गुणिले y करा, y गुणिले y करा. मित्रांनो एवढंच करायचंय. संख्यांचा गुणाकार वेगळा करायचा 16 गुणिले 18चा, त्याच्यानंतर x चा गुणाकार वेगळा करायचा आणि y y चा गुणाकार वेगळा. 16 गुणिले 18 बघा, 18 गुणिले 16 करा, 16 गुणिले 18 करा. 16चा पाढा येत नसेल तर घाबरायचं नाही. 6 8 8 सक 48 8, 8 4 आले 4, 6 1 6 आणि 4 10, 108 आलं. एक शून्य घेतला, 1 8 8 आणि 1 1 1, 8 आहे 8 आहे 2 आहे, किती आलं 288. इथं लिहायचं 288. x गुणिले x, x चा वर्ग झाला, y गुणिले y, y चा वर्ग झाला, विषय संपला. 288 x वर्ग y वर्ग असं उत्तर येईल. तसंच इथं आपण करायचं 23 आणि 4 चा गुणाकार वेगळा, 23 गुणिले 4, x x तर एकटाच आहे त्याच्यामुळे त्याला काय लिहायची गरज नाही. y वर्ग आणि y आहे, y चा वर्ग गुणिले y आहे आणि z चा वर्ग एकटाच आहे त्याच्यामुळे z वर्ग जसाच्या तसा लिहा. 23 चौक किती झाले 92, मग इथं लिहायचं 92, x आपल्या जाग्यावर, y वर्ग गुणिले y, y चा घन झाला आणि आपला z चा वर्ग आपल्या जाग्यावर. तर अशा प्रकारे आपल्याला गुणाकार करावा लागेल. अशा प्रकारे आपण गुणाकार करू शकतो. तर या दोन गणितांचा स्क्रीनशॉट घ्या. याच्यानंतर आपण आपल्या पुढच्या गणितांकडे जाऊयात. ओके, यस, तर पुढचा गणित बघा. पुढचे प्रश्न थोडेसे वेगळे आहेत. कंसांचा गुणाकार आहे, एका कंसाने दुसऱ्या कंसाला आपल्याला गुणायचा आहे, तर हा गुणाकार आपल्याला आला पाहिजे. बघा 4c ने या कंसाला गुणायचं. बघा 12a अधिक 17b ला 4c ने गुणायचं, म्हणजे काय करायचं, या 4c ने 12a ला पण गुणायचं, 4c ने 17b ला पण गुणायचं. मग काय करायचं, 12a गुणिले 4c अधिक 17b गुणिले 4c, बरोबर. 12a गुणिले 4c आणि मध्ये अधिकचं चिन्ह आहे म्हणून अधिक, आणि 17b गुणिले 4c. आता बघा 12 त्रिक 36, 12 चौक 48, 48 a आणि सी ए म्हणून AC, आणि 17 चौक 17 दुने 34, 17 चौक 68, 68 बी आणि सी, 68 बी सी झाला विषय. इथं जरा गडबड होईल, एका कंसाने दुसऱ्या कंसाला गुणायचंय. हा गुणाकार करत असताना विशेष काळजी घ्यायची. बघा 4x अधिक 5y ने 9x अधिक 7y ला गुणायचं. यासाठी काय करायचं, या कंसातल्या 4x ने पहिलं काय करायचं, या कंसामध्ये जे 4x आहे त्या 4x ने 9x अधिक 7y ला गुणायचं आणि त्याचबरोबर हा अधिक 5y आहे या कंसातला, त्या 5y ने सुद्धा 9x अधिक 7y ला गुणलं. जास्त काय मोठं काम नाही केलं, पहिलं 4x ने 9x अधिक 7y ला गुणायचं, नंतर मध्ये अधिक 5y आहे म्हणून अधिक 5y ने 9x अधिक 7y ला गुणायचं, बाकी काही नाही. बघा आता काय होईल, 4x गुणिले 9x, 4x गुणिले 9x अधिक 4x गुणिले 7y, 4x गुणिले 7y बरोबर 4x गुणिले 9x अधिक 4x गुणिले 7y झालं. पलीकडच्या कंसाचा विचार केला, आता 5y ने बघा 5y अधिक 5y गुणिले 9x आणि अधिक 5y गुणिले 7y बरोबर 5y गुणिले 9x अधिक 5y गुणिले 7y झालं. आता काय होईल बघा बाबा, इथे 9 चौक 36, x गुणिले x x चा वर्ग आणि 4 7 28, x गुणिले y xy अधिक 5 9 45, y गुणिले x xy आणि अधिक 5 7 35, y गुणिले y y चा वर्ग झाला. आता बघा काय होईल, 36x वर्ग आपल्या जाग्यावर, 28 अधिक 45, 28xy आणि 45xy, मग 28 अधिक 45 किती होतात बघा, 8 5 13 3 8 4 1, 4 5 6 7 73, इथं लिहायचं 73xy आणि अधिक हा 35y चा वर्ग झाला विषय. अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडू शकतो. अशा प्रकारे आपल्याला हा गुणाकार करता येऊ शकतो. चला याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही घेऊ शकता, अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, चला यानंतर आपल्याला पुढचा आपला प्रश्न बघायचा आहे. शेवटचा एक प्रश्न आपला या ठिकाणी आहे, तो खूप महत्वाचा आहे आणि थोडासा वेगळा आहे. बघा शेवटच्या प्रश्नात काय दिलंय, एका आयताची लांबी 8x अधिक 5 आणि रुंदी 5x अधिक 3 सेमी आहे, तर आयताचे क्षेत्रफळ काढा. बघा आयताची लांबी, आयताची लांबी, लांबी आपल्याला काय दिले बाबा, आयताची लांबी दिले 8x अधिक 5 सेमी, ओके सेमी, आणि आयताची रुंदी, आयताची रुंदी, आयताची रुंदी आपल्याला आयताची रुंदी दिलेली आहे 5x अधिक 3 सेमी. ठीक आहे, आणि आपल्याला काढायचं आहे आयताचं क्षेत्रफळ. लांबी दिली 8x अधिक 5, रुंदी दिली 5x अधिक 3. आपल्याला आयताचे क्षेत्रफळ काढायचं आहे. आयताचे क्षेत्रफळ, सोपा प्रश्न आहे. क्षेत्रफळ. आता क्षेत्रफळ काढायचं सूत्र काय? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. हे सूत्र तुम्हाला माहिती आहे, लांबी गुणिले रुंदी. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी असतं. लांबी काय? 8x अधिक 5 आहे आणि रुंदी काय? 5x अधिक 3 आहे. या दोघांचा गुणाकार 8x अधिक 5 आणि 5x अधिक 3 यांचा गुणाकार. आता हा गुणाकार कसा करायचा हे मगाशी बघितलं आपण. मग हा गुणाकार करताना आपण काय करू, या 8x अधिक 5 हा जो कंस आहे या कंसाने 5x अधिक 3 ला गुणायचं. म्हणजे काय करायचं, पहिला 8x ने गुणायचं. 8x ने कोणाला गुणायचं? 5x अधिक 3 ला गुणायचं, बरोबर. आणि नंतर म्हणजे 8x ने 5x अधिक 3 ला गुणायचं, नंतर हा अधिक 5 जो आहे त्या अधिक 5 ने सुद्धा कोणाला गुणायचं? 5x अधिक 3 ला गुणायचं, 5x अधिक 3 ला गुणायचं. मग आता काय होईल बघा, या ठिकाणी 8x गुणिले 5x, बघा इथं लिहू 8x गुणिले 5x अधिक 8x गुणिले 3, 8x गुणिले 3 झालं लिहिलं. आणि पलीकडे बघा 5 गुणिले 5x, 5 गुणिले 5x अधिक 5 गुणिले 3, 5 गुणिले 3. आता बघा काय होईल, 8 पंचे 40 आणि x गुणिले x, x वर्ग, 40x वर्ग अधिक 8x गुणिले 3, 8 त्रिक 24 म्हणून 24x, 5 5 25, 25x आणि 5 त्रिक 15. बघा 40x वर्ग अधिक 24 आणि 25 झाले 49x आणि अधिक 15 सेमी, सेमीचा वर्ग, सेमीचा वर्ग हे नेहमी सेमीचा वर्गमध्ये येईल किंवा चौसेमी येईल. अशा प्रकारे आपण आयताचं क्षेत्रफळ काढू शकतो. चला पटापट लिहून घ्या, चौसेमी लिहा किंवा सेमीचा वर्ग लिहा, काही फरक पडत नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सराव संच 35 बघितलेला आहे. यानंतर शेवटचा जो सराव संच 36 आहे या प्रकरणातला तो आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघूयात. तर आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.